Kopargaon शहरात नगरपालिका हद्दीत झालेल्या अतिक्रमणावर कोपरगाव नगरपालिकेच्या वतीने येत्या काही दिवसात मोठे स्वरूपाची अतिक्रमण मोहीम राबवण्यात येणार असल्याचे सुतोवाच दिसत आहे. शहरात सोमवारपासून गोदावरी नदीवरील पुलापासून ते येवला रोड तसेच गावठाण भाग व शहरातील प्रमुख रस्त्यांवरील वाढलेल्या अतिक्रमणांचे मोजमाप सुरू असून आज मंगळवारी देखील सकाळपासूनच नगरपालिका अतिक्रमण पथक कामाला लागले असून शहरातील ठिकठिकाणी जाऊन मोजमाप करून अतिक्रमण जागेवर लाल रंगाची फुली मारून अतिक्रमित जागेची निश्चिती करण्यात येत आहे. त्यामुळे व्यावसायिकांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. तसेच ज्या ज्या अतिक्रमणधारकांनी अतिक्रमण केले आहे त्यांना रीतसर नोटीस देऊन अतिक्रमण काढण्याची विनंती करण्यात येत आहे. अतिक्रमणधारक नोटिसा येऊन देखील अतिक्रमण काढणार नसल्याने अशा व्यावसायिक व नागरिकांवर कारवाईचा बडगा पालिकेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक सुहास जगताप व संबंधित अधिकारी लवकरच उगारणार असल्याचे प्रामुख्याने जाणवत आहे.